अनुसयेचे सत्व घेण्याला, अनुसयेचे सत्व घेण्याला, जो बाळा जो जो रे जो.
हो, कोण पाहिजे तुम्हाला? भेटले भेटले, फायनली भेटले. आबो, हे कोण आहे ओळखा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दत्त जयंती आणि त्यानिमित्तच मी आता आपल्या वर्षा घरी चाललेलो आहे. दत्त जयंतीचं संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. कशी साजरी करतो आम्ही दत्त जयंती, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय असतं, होम आहे, परत पूजा वगैरे असतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला आता तुम्हाला मी मंदिरापाशी गेल्यावर दाखवतो.
नंदन मला सर्व देवास मलाही त्याने निश्चेष्ट केले. काही करून आता असर आम्हाला देवा आम्हा देवा.
स्नानार्थ प्रतिगतां शांतिर्भवतु. उत्तरे कर्मण्य निर्विघ्नमस्तु. तीन पाणी प्या, चौथं पेता मसळा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
ओम माधवाय नमः.
बघा, मामाचं डेकोरेशन चाललेलं आहे इथं आता बाच्यासाठी. अरे इकडे बघा मामा, इकडे बघा मामा. <laughs> बाबो, हे कोण आहे ओळखा बरं का आता तुम्ही. ग ग ग ग ग ग ग ग ग. <laughs> आगे पब्लिक हसणार आहे, आपली ऑडियन्स खतरनाक हसणार आहे. अशी डायरेक्ट बुरकी करून टाकली.
बरी ना काळी होती तुमची बायको.
बाबा बाबा बाबा, बघा मेकअप कसं काय. तर आता तुम्हाला नंतर ना दाखवतो, मेकअप झाल्यानंतर ना. मेकअप वाली बाई दाखवू का तुम्हाला? हे बघा आमच्या बहीण साहेब, मोठी बहीण, छोटी बहीण पण एक एका आर्टिस्ट आहे
आर्टिस्ट आहेत म्हणा. कोणाचे ब्रायडल ऑर्डर असतील तर नक्की द्या.
खेडमधल्या. आणि लांबचे कर्नाटकवाले म्हणते आमच्या इकडे येणार का, कशी काय जाईल तिकडं, असं आहे ना. चला
बघा मामा बच्चांची सजावट चालू आहे दत्त जयंतीच्या. यासाठी मामा कसे मदत करते, भाची कसे मदत करते मामाला. ते
त्यांचं नको घेऊ ग
हा इकडे हे पण पाणी वाहत ही दोन माणसं गाडीवरती.
हा, आता तसंच बोला ना, काय करायचं? एक असा गोल बांधायचं, या असं गोल पाण्याला वरून वरून इथून असं गोल येड एक बांधायचं.
पुढून.
आणि आता हे केलंय ना, तो असंच सोडायचं. काय आता जाऊ दे, खाली उपराला फुलच नाही करायचं.
कसं गायडन्स चालू आहे मम्मीचा.
मला सगळं माहिती आहे, पण मग मी तरी सांगेल.
हा भाचे मंडळी, भाचे मंडळी, पटापटा मामाला मदत करा लवकर कामामध्ये,
हा,
पटापट.
बाचे मंडळींची आई ऑर्डर सोडती.
<laughs> एक सारखा राहिलाय का तो?
फार फार शिवणारा माणूस लय फास्ट आहे.
अरे बापरे, खास खास करपुडीवरून मागवलाय.
आमचा तू बरोबर वाटतं. आमचे बॉडी गार्ड आहे इथं हार
हा, तुमचे मदत करणारे बॉडीगार्ड.
ए काय ग मम्मी,
हरी हरी हरी
अरे कॉमेंट्री कर ना तू, काय कामाची नाही बाबा, कशी युट्यूबर बनायचं.
जय राम कृष्णा. हा नाही बाबा, आपल्याला नाही एवढे कॉमेंट्री करता येत.
हॅलो हाय गाईस, आमची दीदी तरी बोल काय ग दीदी,
Hello, hi guys, how are you?
कशी बोलायची दीदी आहे का इंग्लिश नको शिकू.
बघा कशी लेक बोलते आईला लगेच.
माझ्या यांना चिचुंदर आहे दोघी पण बोला, चारा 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 चिचुंदर आहे बोला.
त्यांना नाही इंग्लिश बोलता येत, निदान मी तरी बोलते, मला पण बोलून देते नाही. आई येते का काय इंग्लिश बोल का, येते का तुला?
बाळाचं नाव काय आपल्या बाळाचं नाव सांग चल.
हो, नको नको, सस्पेन्स ठेवायचा आहे जरा.
नाही झालं आता ते ब्लॉग आता उद्या परवा रिव्हील होणार आमचा, लगेच बाकीच्यांना माहीत होईल ना मग.
मला माहिती, मला माहिती झालं, मला माहिती.
काय तुला माहित होईल.
<laughs>
तर जितेंद्र आणि वहिनी आलेले, चला जाऊन भेटू आपण त्यांना. त्यांना माहीत नाही मी आलेलो बरं का. एक मिनिट. हो कोण पाहिजे मला?
हा आले का?
भेटले भेटले फायनली भेटले. मग मग आपला व्लॉग हे बघा वहिनी कधी आला?
काय बोलता, युट्यूब चालू केलाय डायरेक्ट? आता जस्ट आलो नाही तर.
हा ना, मग कसा झाला प्रवास?
मस्त आला. आपण ते तुळापूरला, आम्ही तुळापूरला गेलतो ना
हां, घरी किती वाजता निघाले होते?
सकाळी 7:30.
7:30. आणि इथं तुळापूरपर्यंत 12 वाजता ना.
7:30 ते डायरेक्ट तुळापूरला पोहोचलो आम्ही 11-12 वाजता.
मग कसं वाटलं?
आता आलो तुमच्याकडं,
हा ना. <laughs> चालेल, चला घरी गेल्या बोलू आपण.
बोलू आपण.
हां हा का, हर्षू फॅमिली vlog आणि हे YTHS blog <laughs> आणि हे जितेंद्र भानाडे ऑफिशियल जोडीने आले ते पण, आणि हे पण जोडीने आलेत. फक्त रुपये दादा आमचे एकटे आलेले आहेत, येतील आता हळूहळू.
गुणवर्णित अनुसयेचे गुणवर्णित तो बाळा
अनुसरेचे गुणवंतित
अनुसयेची एकूण कीर्ती लक्ष्मी सावित्री आणि पार्वती विचार करी पुण्यकीर्ती मत्सर वाटल्या त्या तिन्ही प्रती, मत्सर वाटल्या त्या तिन्ही प्रती तो बाळ जो रे जो.
जागेवर धर ना.
तिन्ही देवांनी तीव्र विचार केला, देवांचे जवळ हट्ट धरिला, जावे आता तुम्ही मृत्यू लोकाला, अनुसयेचे सत्व घेण्याला, अनुसयेचे सत्व घेण्याला, जो बाळा जो जो रे जो.
अनुसयेचे सत्व घेण्याला जो बाळा जो जो रे जो जो. अनुसय
तिन्ही देवांनी विचार केला, निघाले तेव्हा मृत्यू लोकाला, अधिक वेश धारण केला, अनुसयेच्या आले घराला, अनुसयेच्या आले घराला, जो बाळा जो जो रे जो. हाक मारली तेव्हा तिघांनी भिक्षा आणावी माय म्हणून, पडताय शब्द अनुसयेच्या कानी. भिक्षा घेईना तशी घेईना, अनुसयेचे बोलती धन, नग्न होऊन खाला भोजन, नाही तर जातो सत्व घेऊन, नाही तर जातो सत्व घेऊन, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेनी जाणून वेळ पाहुणे समय.
पहिल्या दिवशी राजा दरबारी आले वंशाला तेथे तरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधूया रेशम दोरी, गाणे गाऊनी हलगी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो.
गाणे गाऊनी हलगी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो.
सर्व खांडवली ग्रामस्थांना नम्र विनंती आहे, जे कोणी भाविक भक्त अन्नप्रसाद घेण्याचे राहिले असेल त्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. मांडवामध्ये आपली अन्नप्रसादाची सोय केलेली आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी मंडपामध्ये अन्नप्रसाद घेण्यासाठी लवकरात लवकर यायचे. तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
आणि या दत्त जयंती सोहळ्यासाठी शिवाजी गाडे यांच्याकडून 201 रुपया या नामयज्ञासाठी त्यांनी दिला आहे. त्यांचंही सहर्ष असं स्वागत.
ते परममित्र रुपेश भाऊ आरव हे मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचा आता या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय, तर त्यांनी स्टेजवरती यायचं. चला.